उत्तर सोलापूर तालुका कोंडी गावामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पावसाला सुरुवात. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या वर्षी एकदम कडक उन्हाळा होता. कडक उन्हाळा म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान सेल्सिअस गेलेलं होतं. असल्या कडक उन्हाळ्याच्या झळा सोसणारा हा सोलापूर जिल्हा आज मात्र बऱ्याच दिवसानंतर पावसाला सुरुवात झाली आणि सोलापूर जिल्हा थोडाफार का होईना थंडगार आणि मनाला प्रसन्न करणारा असा पाऊस पडलेला आहे. आभाळ मात्र एकदम गर्द काळे कुट्ट झालेले दिसून आले. अशा वातावरणात प्राणी देखील आपल्या संरक्षणासाठी आडोशाला बसलेले दिसण्यात बघण्यात आले. मित्रांनो, कोंडी गावामध्ये बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षा होती ह्या पावसाची. अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली होती. पुणे असतील, मुंबई असेल, अशा ठिकाणी पाऊस मात्र होत आहे, परंतु सोलापूरमध्ये हा पाऊस पहिलाच म्हणावा लागेल. वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस आणि मनाला गारवा देणारा हा पाऊस, मन प्रसन्न. महत्त्वाचं म्हणजे ह्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे. शेतकरी वर्गात ह्या पावसानं नक्कीच आनंद येईल अशी आशा आहे. कारण शेतकरी केव्हा सुखी होतो? ज्यावेळेस शेतकऱ्याला लखपती किंवा एखादी लॉटरी लागली तरी शेतकरी सुखी होत नाही, परंतु ज्यावेळेस त्याच्या शेतामध्ये निसर्ग राजा पाऊस घेऊन पाण्याच्या रूपात पडतो तेव्हा मात्र माझा शेतकरी लखपती म्हणजेच करोडपती झालेला त्याचा मनावरून आनंदावरून दिसून येते. मित्रांनो, खूप छान आणि मस्त असा सोलापूर जिल्ह्यामधील उत्तर तालुका कोंडे गावामध्ये हा पाऊस आहे. वरुण राजाचे आगमन झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.